महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर विधानसभा मतदारसंघात रॅली काढण्यात आली. यावेळी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी विविध पदाधिकारी व नागरिकांच्या घरी भेटी देत संवाद साधला. यावेळी नागरिकांनी मोठ्या उत्साहात आढळराव पाटील यांचे स्वागत केले. शेवालेवाडी येथून रॅलीस सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये महिलांनी औक्षण करून आढळराव पाटील यांचे स्वागत केले. अनेक कुटुंबातील नागरिकांनी आढळराव पाटील यांचे उत्साहात स्वागत केले. या रॅलीत महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महिलांनी अबकी बार चारसो पार, शिवाजी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा नारा आणि घोषणाबाजी केली. यावेळी महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासह आमदार चेतन तुपे, माजी आमदार योगेश टिळेकर, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष सुरेश घुले, शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, माजी महापौर वैशाली बनकर, माजी महापौर राजलक्ष्मी भोसले, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, हडपसर विधानसभा राष्ट्रवादी अध्यक्ष शंतनू जगदाळे, विजय कामठे, अमर आबा तुपे, संदीप दळवी, संदीप बडे, शिवराज घुले, सुधीर घुले, सनी तुपे, बिना कट्टीमनी, रोहिणी क्षीरसागर, बबन जगताप, अक्षय शेवाळे, अमित आबा घुले, पुरुषोत्तम दारवटकर, नितीन तात्या होले, राहुल होले, शरद होले, रामभाऊ शिंदे, शिल्पाताई होले आदी महायुतीमधील घटक पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.